नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीवरील काही प्रश्न. 17 नोव्हेंबर 2025. आज आपण ते महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, ते स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला आपण सुरू करूया. चला तर आपण पाहूया पहिला प्रश्न. काय पहिला प्रश्न? महाराष्ट्र सरकारने कोणत्या योजनेअंतर्गत ग्रामीण शाळांमध्ये डिजिटल लर्निंग मजबूत करण्याची घोषणा केली? ऑप्शन आहेत ज्ञानदीप योजना, डिजिटल महाराष्ट्र मिशन, शाळा परिवर्तन अभियान, स्मार्ट इंडिया प्रोजेक्ट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शाळा परिवर्तन अभियान. काय बघा, ग्रामीण भागातील डिजिटल अंतर कमी करण्यासाठी शाळा परिवर्तन अभियान महत्त्वाचे ठरणार आहे. कशासाठी केलं आहे? ग्रामीण भागातील डिजिटल अंतर कमी करण्यासाठी काय काय केलं आहे? मजबूत शाळा परिवर्तन अभियान महत्त्वाचे ठरणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. 2025मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या शहराला स्वच्छ आयकॉनिक सिटी पुरस्कार मिळाला? ऑप्शन आहेत पुणे, नाशिक, मुंबई, नागपूर. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नाशिक. चला, नाशिकने कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छतेत उत्कृष्ट कामगिरी केली आहे. कुणी? नाशिकने. हे तुम्ही पॉईंट लक्षात ठेवायचं आहे, कारण तुमच्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे. शहरात पोलीस भरतीला तर असेच प्रश्न विचार, शहरावर, सिटी जे आपले राज्य आहे त्याच्यावरच, जिल्हा, तालुका ह्याच्यावरच प्रश्न विचारले जास्त जातात. त्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवा. 2025मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या शहराला स्वच्छ आयकॉनिक सिटी पुरस्कार मिळाला आहे? तर नाशिक या शहराला. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र पोलिसांनी सुरू केलेल्या सायबर प्रबोधन सप्ताह या उपक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहेत विद्यार्थ्यांना सायबर गेम शिकवणे, सोशल मीडिया प्रमोशन वाढवणे, सायबर गुन्ह्यांबद्दल जनजागृती आणि ऑनलाईन परीक्षा घेणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सायबर गुन्ह्यांबद्दल जनजागृती करणे. चला, नागरिकांना सायबर फसवणूक आणि सुरक्षा याबद्दल माहिती देण्यासाठी. पुढचा प्रश्न बघूया आपण. कोणत्या जिल्ह्यात 2025मध्ये सर्वाधिक हरित कव्हर वाढ नोंदवली गेली? ऑप्शन आहेत चंद्रपूर, गडचिरोली, पुणे, कोल्हापूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गडचिरोली. पुढचा प्रश्न आहे, आपला पाचवा प्रश्न आहे बघा, महाआरोग्य मिशन 2025 अंतर्गत कोणत्या सेवांचा विस्तार करण्यात आला? ऑप्शन आहेत मोफत 5G, मोफत ऑनलाईन कोर्सेस, प्राथमिक आरोग्य तपासणी, कृषी कर्ज माफी. या प्रश्नाचं योग्य ऑप्शन आहे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्राथमिक आरोग्य तपासणी. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई मेट्रोच्या कोणत्या नवीन लाईनचे काम 2025मध्ये जलद गतीने सुरू आहे? Option A line 3, line 6, line 9, line 12. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, लाईन 3. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात साजऱ्या होणाऱ्या ऑरेंज फेस्टिवलसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत पुणे, नागपूर, सातारा, कोल्हापूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ऑरेंज फेस्टिवलसाठी कोणता जिल्हा? नागपूर. ऑप्शन क्रमांक बी, नागपूर. चला, पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. महाराष्ट्रातील कोणते अभयारण्य जैवविविधता हॉटस्पॉट म्हणून चर्चेत आहे? भंडारा अभयारण्य, ताडोबा, कंदवी जंगल आणि रानजाई. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, रानजाई. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र शासनाने कोणत्या विद्यार्थ्यासाठी ई शिष्यवृत्ती पोर्टल सुधारणा जाहीर केली? ऑप्शन आहेत ग्रामीण विद्यार्थी, शहरी विद्यार्थी, दिव्यांग विद्यार्थी, सर्व विद्यार्थी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सर्व विद्यार्थ्यांसाठी ही सेवा सुधारणा जाहीर केली आहे. ई शिष्यवृत्ती पोर्टल जाहीर केले आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रात कोणत्या शहरात 2025मध्ये सर्वात जास्त इलेक्ट्रिक वाहने नोंदवली गेली? ऑप्शन आहेत पुणे, मुंबई, ठाणे, नागपूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुणे. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. चला, आपला 11वा प्रश्न आहे. 11वा प्रश्न आहे आपला बघा. चला, काय, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा 2025मध्ये कृषी नव उपक्रम जिल्हा म्हणून निवडला गेला? ऑप्शन आहेत अहमदनगर, वर्धा, सातारा, यवतमाळ. कृषी नव उपक्रम जिल्हा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सातारा. चला, पुढचा प्रश्न बघूया आपण.
महा ई बस प्रकल्प कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आहे? शहरी पर्यटन, विद्यार्थ्यांना मोफत प्रवास, इलेक्ट्रिक बस सेवा वाढवणे, खाजगी बस बंद करणे. महा ई बस प्रकल्प कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विद्यार्थ्यांना मोफत प्रवास देणे. चला, पुढचा प्रश्न आहे आपला 13वा. महाराष्ट्रातील कोणता किल्ला युनेस्कोतर्फे संवर्धन यादीत समाविष्ट झाला? ऑप्शन आहेत रायगड, लोहगड, जंजिरा, प्रतापगड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक युनेस्को संवर्धन यादीत समाविष्ट झाला. या प्रश्न ऑप्शन आहेत रायगड, लोहगड, जंजिरा, प्रतापगड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रायगड. चला, आपण पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रात 2025मध्ये कोणत्या पिकाला मूल्यवर्धन अनुदान वाढ? ऑप्शन आहेत ऊस, केळी, सोयाबीन, कापूस. अनुदान वाढ कशाला केली आहे तर कापसाला. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील कोणत्या शहरात क्रीडा महोत्सव 2025 आयोजित झाला? कोल्हापूर, पुणे, नाशिक, मुंबई. क्रीडा महोत्सव कुठे आयोजित केला आहे महाराष्ट्र शहरात? तर नाशिकमध्ये. ऑप्शन क्रमांक सी ह्याचं उत्तर आहे. चला, पुढचा आपण प्रश्न बघूया. महाराष्ट्र पाणीपुरवठा विभागाने जाहीर केलेल्या प्रकल्पाचे नाव काय? ऑप्शन आहे जलजीवन 2.0, महाजल मिशन, जलमित्र प्रकल्प आणि जलग्राम योजना. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जलमित्र प्रकल्प. चला, आपण पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील कोणते विद्यापीठ 2025मध्ये NAAC A++ मिळवले? पुणे विद्यापीठ, नवी मुंबई विद्यापीठ, नागपूर विद्यापीठ, सोलापूर विद्यापीठ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुणे विद्यापीठ. चला तर आपण पुढचा प्रश्न बघूया. ग्रीन इंडस्ट्रियल कॉरिडॉर महाराष्ट्रात कुठे विकसित होत आहे? पुणे, सातारा, मुंबई, रत्नागिरी, नाशिक, धुळे, नागपूर, अमरावती. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नागपूर आणि अमरावती. ग्रीन इंडस्ट्रियल कॉरिडॉर कुठं विकसित होत आहे तर नागपूर, अमरावतीमध्ये. चला, आपण पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रात सुरू झालेली ई चालन पारदर्शकता प्रणाली कोणासाठी आहे? शाळांमध्ये, वाहतूक विभाग, पोलीस भरती की ग्रामपंचायत निवडणुकीत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वाहतूक विभाग. चला, आपण पुढचा प्रश्न बघूया.
महाराष्ट्रातील कोणते शहर सर्वोत्कृष्ट स्मार्ट सिटी म्हणून निवडले गेले? ऑप्शन आहेत बघा, पुणे, औरंगाबाद, ठाणे, सोलापूर. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुणे. काय झालं आहे? महाराष्ट्रात कोणते शहर सर्वोत्कृष्ट स्मार्ट सिटी म्हणून निवडले आहे तर पुणे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. 2025मध्ये महाराष्ट्रात कोणत्या नदी खोऱ्यात जलसंधारण प्रकल्प वाढवले गेले? ऑप्शन आहेत गोदावरी, भीमा, कृष्णा, वैनगंगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भीमा.